श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. खूप सर्वांची एक रिक्वेस्ट होती की ताई, गुरुचरित्रातील एक एक अध्याय रोज जर पठण केले तर ज्या पद्धतीने आपण नित्यसेवेचे तीन अध्याय म्हणजे स्वामीचरित्र सारामृताचे तीन अध्याय आपण रोज पठण करत असतो, अकरा माळी पठण करत असतो, तर त्याच पद्धतीने गुरुचरित्र ग्रंथातील दररोज एक एक अध्याय पठण करू शकतो का? तर बघा, चौदावा अध्याय, अठरावा अध्याय आपण पठण करत असतो आणि खूप इच्छा असते की आपली की म्हणजेच माझी, आता प्रत्येकाचीच असते ना की प्रत्येक महिन्यामध्ये आपल्या घरात गुरुचरित्र पारायण झालं पाहिजे. आणि आता प्रतिवर्ष जर बारा पारायण तुमच्या घरात झाले आणि ते कसे करायचे ना या संदर्भातली मी माहिती लवकरच शेअर करणार आहे. पण पण प्रति महिन्याला गुरुचरित्र पारायण आपल्या घरात व्हावं किंवा रोज एक अध्याय पठण मी करू शकते का नित्यसेवेचे? तर हो, तुम्ही पठण करू शकता. ज्या पद्धतीने साखळी पारायणाचं आपण जर गुरुवारी संपूर्ण त्रेपन्न लोक एक अध्याय पठण करून साखळी पारायण पठण करत असतात ना, तर म्हणजेच गुरुचरित्र पारायण करत असताना त्याच पद्धतीने हे सुद्धा तुम्ही करू शकता. आता ते कसं करायचं ते तुम्हाला सांगते. सगळ्यात सगळ्यात आधी तर ताई, रोज एक अध्याय पठण करण्यासाठी नियमावली असणार आहे का? आणि हा व्हिडिओ तुम्ही नीट बघा की जेणेकरून तुम्हाला कुठलेच प्रश्न उद्भवणार नाही. हो, तुम्ही दररोज एक अध्याय गुरुचरित्रातील एक अध्याय तुम्ही पठण करू शकता. दिंडोरी प्रणित गुरुचरित्र सांगते, कारण महिला मूळ गुरुचरित्र ग्रंथ वाचू शकत नाहीत. पण हो, दिंडोरी प्रणित गुरुचरित्र, सप्तशती गुरुचरित्र सार किंवा संक्षिप्त श्री गुरुचरित्र हे अतिशय दिव्य प्रभावी ग्रंथ महिला आवर्जून पठण करू शकतात. नवीन वर्षात मी हे तर करणार आहे, तुमची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता. रोज एक गुरुचरित्र ग्रंथातील अध्याय. आता हे कधी सुरुवात करायची तर तुम्ही कुठल्या पण दिवशी सुरुवात करू शकता, तुमची इच्छा. पण लगातार एक ते त्रेपन्न अध्याय लगातार वाचले गेले पाहिजेत, म्हणजेच त्रेपन्न दिवसामध्ये त्रेपन्न अध्याय वाचले गेले पाहिजेत. आज मी एक अध्याय घेतला तर भावार्थ वाचायची गरज आहे का? तुमची इच्छा असेल तर तुम्ही वाचू शकता, फक्त वाचायचं. आणि मग त्याच्यावर आपण गायत्री मंत्र म्हणत असतो, श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणत असतो, गणपती अथर्वशीर्ष म्हणत असतो, तर हे म्हणायची गरज नाही आहे. ज्यांची इच्छा असेल तर ते म्हणू शकतात, पण म्हटलंच गेलं पाहिजे असं पण नाही आहे. आता आज माझा पहिला दिवस आहे, तर मग आज मी सगळं म्हणणार आणि आज मी आज मी अध्याय एक वाचणार, दुसऱ्या दिवशी दुसरा अध्याय वाचणार, असं मी करणार. आता त्रेपन्न दिवसामध्ये मासिक धर्म जर मला आला तर काय करायचं? तर ते चार दिवस स्किप करायचे का? तर नाही. तर ते चार दिवसामध्ये घरातलं कोणाला तरी सांगायचं आहे की बाबा आज माझा दहावा अध्याय आहे, तर मला मासिक धर्म आलेला आहे. आणि मग दहा, अकरा, बारा, तेरा, तर हे चार दिवस आपण मासिक धर्माचे पाळत असतो. आता काही आता काही महिलांना तर पाचव्या आणि सहाव्या दिवशी पण त्रास होतो, मग तितक्या दिवस तुम्हाला ते पाळायचं आहे, पण सेवा स्किप करायची नाही. घरातल्या कोणाला तरी सांगायचं आहे की आज समजा नववा अध्याय माझा वाचून झाला आणि मग दहाव्या अध्यायाला जर मला मासिक धर्म आला तर मग माझ्या मिस्टरांना सांगेल की आज तुम आज तुम्हाला दहावा अध्याय, अकरा, बारा, तेरा, तर हे चार दिवस तुम्हाला हे संपूर्ण अध्याय वाचायचे आहे. त्याच्यानंतर मग ते कंटिन्यू कराल. तर थोडक्यात काय की आपण जेव्हा मासिक धर्म आला की मग सगळ्या सेवा थांबवतो, आपण काही सेवा लगेच करत नाहीत. मग हे त्याच पद्धतीने आहे, पण इथे सेवा स्किप करायची नाही. तुम्हाला दररोज एक एक अध्याय पठण करायचे आहेत.
त्रेपन्न दिवसामध्ये ते पठण करून झालं पाहिजे. ताई कोणी वाचणारं नाही आहे, मग अशा वेळेस तुम्ही सेवाच करू नका, कारण गुरुचरित्र ग्रंथ असा आहे की ज्याला थांबवायचं नाही आहे. एकदा सुरुवात केली की ते कंटिन्यू तुम्हाला तुम्हाला वाचावं लागेल त्रेपन्न दिवस. ताई जर आमच्या घरातलं कोणीतरी बाळातीन झालेलं आहे तर आता आपल्या घरात कोणीतरी डिलिव्हरी आहे हे आपल्याला माहिती आहे, मग त्या बाईची डिलिव्हरी होऊन जाऊन द्या, मग बारा तेरा दिवस ते दिवस जाऊन द्या आणि नंतर तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. पण आमच्या घरात कोणीतरी वारलेलं आहे चुलत, आपण सगळ्यांचंच पाळत असतो, तीन पिढ्यापर्यंत सुतक विटळ पाळायचं असतं. मग आमच्या जवळचंच गेलेलं आहे, लांबचंच गेलं आहे, मग अशा वेळेस काय करायचं? तर बघा आता आता समजा एखाद्या व्यक्तीचे पंधरा अध्याय वाचून झाले आणि माहेरचं जर आपल्याकडे गेलं तर माहेरचं कोणीतरी गेलं तर मग मुलीला तीन दिवस सुतक असतं, तर हे तुम्हाला माहिती आहे. आता आमच्या माहेरचं जर कोणीतरी लांबचे नातेवाईक गेले तर हे तीन दिवस तुमचं सुतक असणार आहे, पण त्या तीन दिवसाच्या कालावधीमध्ये घरात कोणाला तरी ते वाचायला सांगा. पण जर तुमच्या घरात जर असं आलं तर मग काय होतं ना, मग शेजार मग शेजाऱ्यांकडे तो ग्रंथ द्या. कोणीतरी वाचणारं असताना आपल्याला माहिती असतं की कोणीतरी आहे वाचणारं, ही व्यक्ती एवढे बारा तेरा दिवस ती वाचू शकते, तर तो ग्रंथ त्यांना द्या वाचायला की बाई घरातून तू घेऊन जा तो ग्रंथ आणि तू घेऊन जा आणि मग तिकडे तो वाच. पण घरात सुतक असल्यामुळे तुमच्या घरात ते वाचू शकत नाही, मग तिला ग्रंथ दिला चालतो, तेरा दिवस तू हे पूर्ण कर आणि तुमचं सुतक संपलं की चौदाव्या दिवशी आपण आपल्या मार्गस्थ होतो. मग चौदाव्या दिवशी तुम्ही तो ग्रंथ आणू शकता आणि मग तुमच्या घरात वाचू शकता, असंही करू शकता. ताई आमच्या घरात मांसाहार केला जातो. आता सगळ्यात महत्त्वाचं याच्यात नियम काय आहेत, त्रेपन्न दिवस काहीच नियम नाही आहेत. तर याच्यात तुम्ही कांदा लसूण खाऊ शकता, तुम्ही तुम्ही दिवाणवर झोपू शकता, तुम्ही प्रवास करू शकता, सगळं खाऊ शकता, फक्त तुम्हाला मांसाहार करायचा नाही आहे. तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालतं. नित्यसेवेसारखं याचे नियम आहेत. नित्यसेवेचे कसे नियम असतात ना की मांसाहार नाही करायचा, एवढं तुम्हाला बंद करायचं आहे. बाकी मग तुम्ही रोज एक एक अध्याय पठण करू शकता. मग सगळ्या भाज्या तुम्ही खाऊ शकता, तुम्ही बाहेरचं पण खाऊ शकता, हरकत नाही. तर तर असे काही नियम आहेत ज्याचं पालन तुम्हाला करायचं आहे. आता ताई आमच्या घरात मांसाहार केला जातो, तर मग तुम्ही करू नका. जर तुमच्या घरात मांसाहार केला जातो मग तुम्ही खाणार नाही आहे ना, तर त्यांना खाऊन द्या, तुम्ही खाऊ नका. तर हे नित्यसेवेसारखं आहे, लक्षात घ्या. तुमच्या घरातील सगळे खात आहेत तर त्यांना खाऊन द्या, तुम्ही खायचं नाही आहे. पण हो, तुम्ही रोज एक एक अध्याय पठण करू शकता. ज्या पद्धतीने चौदावा अध्याय अठरावा अध्याय आपण पठण करत असतो ना, फक्त मांसाहार वर्ज्य असतो बरं का, तर बाकी कुठलेच नियम अटी नाही आहेत. पण तुम्हाला सांगते की जो प्रामाणिकपणे जो सगळी शक्ती या ब्रह्मांडाची सगळी ऊर्जा एकत्रित करून जो त्रेपन्न दिवस रोज एक एक अध्याय पठण करतो ना, न चुकता, आणि अर्थात मासिक धर्म आल्यावरती कोणीतरी वाचणारच आहे ना, तर काही कोणच वाचणारं नाही आहे, तर शेजाऱ्यांना बोलवा आणि कोणीतरी असेलच ना ओळखीचे, तर त्यांना बोलवा. चार दिवस तुम्ही ते काढून द्या आणि मग नंतर तुम्ही सेवा कंटिन्यू करू शकता. म्हणून ना त्याच्यापेक्षा काय करायचं आहे, आता कितीही नाही म्हटलं तरी आपल्याला मासिक धर्म येणारच आहे, पण मासिक धर्म होऊन गेल्यावर सेवा करायची आहे. तुमच्या घरात आता बघा सात दिवसाचं पारायण करता तर बरेच लोक मग पारायण संदर्भात अडचणी असतात, काही नियम अटी खूप असतात असं लोकांना वाटतं, म्हणून त्याच्यामुळे ते पारायण करत नाही. आणि खूप इच्छा असते की म्हणजेच माझं वैयक्तिक पण असं आहे की माझी खूप इच्छा आहे की नाही मला पारायण करायचं आहे रोज एक, कारण आपले म्हणजेच गुरूंच्या सान्निध्यात राहायचं आहे. मला भेटलेले गुरु म्हणजेच खरं तर मला भेटलेले जे गुरु आहेत ना ते समजून घेण्यासाठी गुरुचरित्र पारायण करायचं असतं. माझ्या गुरूंची भेट झालेली आहे, पण माझ्या गुरूंनी जे काही चोवीस गुरु केले होते आपल्याला माहिती आहे की दत्त महाराजांनी सुद्धा चोवीस गुरु केले होते. तर माझी खूप इच्छा आहे की मला जे गुरु भेटलेले आहेत आणि त्यांची ओळख करून देण्यासाठी किंवा ते गुरु काय आहेत, महाराज काय आहेत या जन्मातही कळणार नाही आपल्याला. दत्त महाराज, श्री नरसिंह सरस्वती महाराज, श्रीपाद श्रीवल्लभ महाराज हे काय आहेत हे त्यांच्या ग्रंथातून, कारण सारांशरूपी हा ग्रंथ आहे, खूप मोठा ग्रंथ आहे, तर याचा विस्तार खूप मोठा आहे. पण मिळालेले गुरु तर यांना समजून घेण्यासाठी मला ते गुरुचरित्र पारायण करायचं असतं. तुम्ही पण करू शकता, तुमची इच्छा असेल तर ते नक्कीच. या नवीन वर्ष इतकं छान आहे ना, तर या वर्षाची नवीन इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात गुरुवारपासून आपण करत आहोत. आणि खरंच तुम्हाला सांगते की याचा अनुभव आलेला आहे. आयुष्यात दुःख येतात, संकट येतात, त्रास येतात, खूप अडचणी येतात, पण जेव्हा दुसऱ्यांच्या अडचणी आपण बघतो ना, जेव्हा दुसऱ्यांचे संकट आपण बघतो ना, त्यावेळेस असं वाटतं की परमेश्वरा खूप धन्यवाद रे की अशा अडचणी माझ्यापर्यंत नाही आल्या आहेत. म्हणून नेहमी जे काही भेटलेलं आहे त्याच्यासाठी कृतज्ञ असावे की महाराज मला खूप सुख भेटलेलं आहे, भले माझ्याकडे पैसा कमी आहे, भले माझं घर छोटं आहे, पण मला पण मला सुख आहे, माझा संसार तुमच्यामुळे चाललेला आहे. तर ही जी कृतज्ञ असते ना, तर ही जेव्हा आपण ग्रंथ पठण करत असतो, जेवढा सकारात्मकतेने आपण सेवा करत असतो ना, तर तेवढा जो आनंद होतो ना, तर तो आनंद लाख मोलाचा असतो. मग पैसा, प्रॉपर्टी, बंगला, सोनं, तर याच्या पलीकडे पण ही सेवा खूप मोठी आहे. आणि मनुष्यरूपी जीवन भेटलेलं आहे, तर ते सुख भोगण्यासाठी सुख मग चांगल्या प्रकारचं पण आहे आणि वाईट प्रकारचं पण आहे. आपण आपले भोग भोगण्यासाठी आपला जन्म झालेला आहे आणि या जन्माचा भोग, मागच्या जन्माचा भोग तर या जन्मात घ्यायचा आहे, भोगायचे आहेत आणि सेवा करून, ग्रंथ पारायण करून, नामजप करून तर त्या भोगाची तीव्रता कमी होते. पण आपण म्हणतो ना की अरे थोडक्यात निभवलं की बघ खूप काही मोठं संकट आलं होतं, पण महाराजांनी ते ताडलं. करता करविता तेच आहेत, आपण फक्त निमित्त मात्र असतो. खूप अनुभव आहेत, ते संकेत देत असतात आपल्याला, पण त्यांचा संकेत ओळखायला शिका. तर काहीतरी चांगलं करण्यासाठी प्रयत्न करत असतात, पण शरीराकडे दुर्लक्ष करायचं नाही. आपण तेवढे ग्रेटफुल आहोत की आपल्या शरीरासाठी आपण दोन पैसे कमवतो, तर आपल्या शरीरासाठी ते जपा. कपडे भारीतले घालायचे, मग आपलं शरीर चांगलं, तर ती खूप मोठी प्रॉपर्टी आहे. कारण सर्वसामान्य माणूस इतका दवाखाना पेरू शकत नाही. म्हणून एखादी गोष्ट जर सुरुवातीला कळाली ना, महिलांना अंगावर काढू नका. आपण जे प्रत्येक महिला करत असतो, आता काही घटना घडलेल्या आहेत त्याबद्दल मी सांगते, तुम्ही समजून घ्या. तर हे गुरुचरित्र पारायण तुमची इच्छा असेल तर आवर्जून करा. पण आपण सगळे मिळून रोज एक एक अध्याय पठण करूया आणि त्रेपन्न दिवसामध्ये पारायणाची सांगता करू शकता. तर काहीच नियम नाही आहेत, फक्त मांसाहार, बाकी कुठलेच नियम पाळायची गरज नाही आहे. तर चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब परत भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.